हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदात जाऊ दे. ओ.
बापरे.
आणलेत, आणलेत, रडू नको, आणलेत, रडू नको.
आणले.
हो ओ, रडवू नका ओ. अरे, घरात तरी येऊ दे बाबाला.
कशाला?
नाही, आहे आहे.
कशाला आणलं?
पाण्यात टाक त्याला बाद.
तूच म्हणला आणलं ना.
पाण्यात टाक, घे त्याला पाण्यात टाक.
त्याच्यामुळे स्पीड नाही आणलं हो. तसं काही मरत नाही ते.
ओ.
ये, चल, पाण्यात टाक, बादलीत पाणी सोड, चल चल चल.
नाही, हे जेवताना हे ते कशाला खेकला?
खेकडा कशाला म्हणजे तू मागितला होता ना?
आ, हे कशाला आणलं ते?
तू मागितला होता ना खेळायला?
खेळा ना.
मग देऊ का? काढून देऊ?
नाही, टाकायला कशा टाकतो असे?
बर. काय झालं?
पाणी.
खेकडावर खेळायचं होतं.
अरे, खेळायचंय ना तुला?
नाही, हे पाणी टाकायचं ना.
अरे काय, धरा, सोडा.
सोडा.
च पोरग नग आहे नग.
बघ बघ खेकला.
कुठं?
कसा आहे तो, कसा फिरतोय.
असे कशा पितोय?
सांगितलं ना खेकला आण म्हणून.
म्हणून कशाला आणला तू?
म्हणजे मी सांगितलं म्हणून आणायचं नाही का? तू सांगितलं.
म्हणून कशाला आणलं म्हणून?
तू म्हणला होता ना आण म्हणून.
हे कशाला म्हणून आणला?
तुला बघायला.
तुला खेळायला पाहिजे ना.
हा, हे कशाला आणलं ते?
जाऊ दे, परत देऊन येतो. हा मामा, परत देऊन आलो.
नको नको.
नको.
मग काय विचारतो?
असे म्हणजे नको.
देतो ना.
नको.
पकडू का त्याला? हेच नाही हे.
नको, जेवताचे.
मी आहे इकडे, इथे.
नको नको.
अगं, काय नाही करत, इथं तरी.
<laughs> नको.
नको.
राहू दे पाण्यात.
रोज.
पाणी टाक, पाणी टाक बेबी.
तो कसं चालतो, सोडा. आवरलंय, पळतोय ते. सोडा सोडा, पकडताल परत.
चिनू, तू वरती चढ, वर चढ तू.
अशी चालायचं.
कसलं घाबरतोय.
ओ, कसला चालतंय.
कसला चालतोय ना.
आ, हे कसला चालतंय खेळला.
तो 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 पळाला.
किधर जाएगा रे तू बाबा?
आओ आओ, घ्या त्याला.
खेकला बाळीत पडली.
इधर भागेगा बाबा, केस बिस घेऊ नको.
केस?
कचरा कचरा घेऊ नको रे पाण्यात. फडफड फडफड करू नको.
फुटफुट काय खाऊ मैं नशा चला जो को खाले जाचा को पाडीत पाडीत दाखू पाडीत कुठं टाकला?
<laughs> हा त्याला बाहेर नाही येऊ देत.
आता नाही, कुठं टाकलं तुम्ही तू?
हे बघ, ठेवलंय पाण्यात. उतर खाली कोंबडे.
तू कशाला आणलं?
तू पाणी बघ कसं पिते ते तू. इकडे इकडे बघ, पाणी पिते बघ कसं सोडते बघ इकडे बघ.
अहो, तो पळाला वरती.
अगं काय नाही करत, बादलीत येतो य बघ.
नाही.
सकाळ तर निवांत खेकडान खेकडान बघ ना मग.
नाही.
ये बीबी आहे ना, नाही चावत मी आहे ना.
मम्मीला काय विचारतोय फोनवर? शेरूला देऊ नको, मला पाहिजे, खेळायला पाहिजे.
ये बीबी आहे, ये चल, कशाला घाबरत?
नको.
नाही काढायचा बाहेर.
अगं मी आहे ना.
नाही.
अगं बाहेर नाही काढायचं, फक्त बघशील का नाही बघशील?
बादलीतच बघ, बाहेर नका काढू हा.
बादलीतच बघू ना, बादलीतच बघू ये ना.
नाही.
घेत रे.
असे एखादा बाबा येत होता ना.
अगं तो काय करतो माहितीये का, पहिलं बघतो आपल्याला धरतात का नाही म्हणून शांत बसतो आणि बघितलं
आणि मग पळतो.
बाबा येत होता ना.
कोण नसलं तर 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 पळत सुटतो.
ये खाली बघ, ये.
मध्ये इथं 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 नाही जात.
नाही जात तो, बाहेर काढला नाही की नाही जाणार.
हा, आता त्याला त्याला जिवंतच राहू दे, त्याला काय मारू बिरू नको.
<laughs>
आठ नांग्यावर राहू दे. चिनूने ऐकलं की नाही, त्याला मोकळा सोडून द्यायचा.
चिनूच्या अंगावर.
हा, त्याला दोरा दोरा बांधून देतो तुम्हाला.
चपाती भाजी नाही खाल्ली की चिनूच्या अंगावर.
हा, लांब गेला तरी वाढता येईल, म्हणजे दोरा बांधून देतो.
हा,
चालतंय का?
आणि ते ते
फिशत नाही, मारून टाकल तो फिशांना.
खिशात नाही, तू सगळी मारल, सगळी मारल तू एका रात्रीत.
फिशात नाही टाकायचा त्याला, बाहेरच राहू दे. तुला खेळायला आणलाय तो.
तुला दोरी बांधून देऊ का तुला?
नाही. नाही, इथे हे असे असे पाडले ते.
अरे तू दोरी लावून पण खेळणार नाही मला माहिती आहे.
हा, असे बघतो.
नुसतं खेकलाय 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 खेकला.
खेकला कशाला आणलं तू?
ऐक की, तू बाबांना फोन करून सांगितलं ना खेकला पाहिजे म्हणून?
हा, ये आण.
म्हणला होता का नाही?
हा म्हणला.
मग आता आणले आम्ही कशाला घाबरतोय?
अशी खाली ते खाली जाते.
मग जाऊ दे की.
नाही, हे खेळू दे, खेळू दे.
खेळू, मोकळा सोडून देऊ घरात?
नको, चिनू उतरणारच नाही बेडवरून.
देऊ का सोडून? फिरू दे कुठे फिरायचे.
नाही, खाली.
त्याला फक्त पाणी भेटणार नाही, आपण कुठेतरी तळ तळ करू. चालते का?
अशी नाही, खाली ते सोड बीबी ते ते.
बरं तिथं मग टप ठेवू आपण.
हम्म.
चालते का?
हो हो, तेवढंच करा तुम्ही घरात.
ना. आ हो हो.
हो बोलतय बघ.
हा, येस ते तो.
आता खेकडा ये.
मम्मीने एक भाजी शिजवलेला डबा पण पाठवलाय आणि खूप सारे खेकडे पण पाठवले. खेकडे नांगे मोडून वगैरे दिलेले आहेत मला छानपैकी एवढे. वाव, खूप दिवस झाले खेकडे खायलाच भेटले नाही, खेकडे खायचे होते. आणि फायनली
इकडं फोन फोन सांग.
आ थांबा ना. वाव.
अगं आहे, असू दे. कुठे ठेवू? मोकळा नको बाबा, पळून जातो तू. आता कशा पळून गेलता?
मस्त असे भरलेले खेकडे आणि <laughs> नांगे बिंगे.
मग पकडणार कोण?
मला असं झालंय तर कधी खातीये.
असू दे बकेट.
वाव, एक नंबर.
घेऊन येतो रे मी आता.
कशाला?
देतो ना, चिनोल नकोय ना खेकडा.
कशाला? अरे कशाला?
आले त्या त्या पोराच्या प्रश्नाची उत्तरं दिले.
कशाला आणला खेकडा तू?
तुला बघायला.
मग हा?
हम्म. तू मोठा झाला जाशील ना खेकडा पकडायला.
नाही, छोटं आहे पेट ते खेकडाला.
नाही चावत.
छोटं ना.
चावत ना.
अजून खेकडा आहे, टाकू अजून. अजून खेकडा आहे, अजून हे बेबी खेकडा अजून टाकू खेकडा.
नीट ठेव, नीट ठेव. बॅगेत नाही ना सांगली?
नाही नाही.
आणि ते चिंगरी बिंगरी आहे.
चिंगरी बिंगरी म्हणजे जवळजवळ तुम्ही 15 मिनिटात आलेत घरी ना?
बस, तुला फोन केला बघ ना, 17 वाजेला मला 5 मिनिटं लागतात.
हो.
तुझ्या मामाला मला वाटतंय डिलिव्हरी द्यायला पाहिजे होते.
खेकडे ना?
भेटतच नव्हते.
अरे पोटभर खेकडेच खाल्लेत मी, असं काय करतो?
डिलिव्हरी मध्ये?
मग.
म्हणजे प्रेग्नन्सी मध्ये?
प्रेग्नेन्सी मध्ये फक्त खेकडेच भेटले त्या लॉकडाऊन मध्ये, बाकी काही कुठं भेटलं होतं तेव्हा?
चिनूला बघायचे का?
नाही.
जा ना मामाला सांग, मामा दाखव.
नाही.
चिनूला दाखव रे मामा.
चिनूचा खेकडा बाहेरच आहे.
कोंबडी गप गप.
कशाला खेकडा?
तुझं जागा कुठे आहे?
जग खाली आहे.
कशाला खेकडा आणला?
देऊन येऊ का परत?
चावी दे. ते डॉग
चिनू चल.
नाही, आधी शुद्ध नाव दे ना.
येतोयस का मी जाऊ? येतोयस का मी जाऊ?
दे ना, दे ना.
तुझं नाक वाजायची.
फ्रीजरमध्ये टाक. ज्याची भाजी नाही केली ते फ्रीजरमध्ये टाक.
खेकड्याची
हा.
केवढाची ते तू घ्या तुला तुला आणलंय.
कशी? हम्म.
भाजी पण आणली म्हणा भाजी.
तुला आणलंय अजून.
बापले, मला आणलंय.
हा, आजीला आणलं, आजीला.
छान आहे, छान आहे. चिनुनी.
नाही, मम्मानी.
होय, मला वाटलं चिनुनी. जिवंत आहेत का तोडले ना?
नाही, तोडलेत तोडलेत.
असे तोडून घेतला मम्मानी तोडणी.
मम्माने तोडलंय बाई.
हा.
आज आमच्या बायकोचा आवडीचा पदार्थ आहे आणि इकडं चाललंय जेवण. म्हणजे मला मी आवडतो असं काही नाही, पण जास्त हिला आवडतो. लिंबू नाही पाहिजे आता काय येतं ना.
काही गरज नाही.
कांदा.
कांद्याची पण गरज नाही.
बांधून केलेली खेकडे
बेसनातले.
बेसनातली.
बाबा अजून
हम्म. हा.
देवी खेकडा टाकू.
नको नको, इकडे ये तू चिनू.
बाबा.